मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही बाग मित्रांनो आपण बोलणार आहोत मका पिकाच्या बाबतीत. तर मित्रांनो, आपण मका पिकाचे कशा प्रकारचे व्यवस्थापन केले मित्रांनो, त्याआधी आपण जाणून घेणार आहोत. आपण जी व्हरायटी घेतलेली आहे मित्रांनो ती आहे एन के अडुसष्ट झिरो दोन. मित्रांनो, सिंजेंटा कंपनीची ही जी मित्रांनो आपण व्हरायटीची घेतलेली आहे मित्रांनो, ही रब्बी पिकामध्ये जे मित्रांनो संपूर्ण जे आता जे मित्रांनो हार्वेस्टिंगला जे आलेली आहे मित्रांनो, आठ दिवसाच्या नंतर मित्रांनो याचे आपण जे हार्वेस्टिंग जे करणार आहोत. तर मित्रांनो, आपण एक कशा प्रकारचे आपल्या मक्का पिकाचे नियोजन ते मित्रांनो योग्य नियोजन मित्रांनो कशा प्रकारचे केले मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ जे च्या माध्यमातून मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी मित्रांनो आपल्या आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये जे आपण कशा प्रकारचे व्यवस्थापन जे केलेले आहे याची माहिती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे मित्रांनो आपले कणूस जे मित्रांनो डेव्हलप जे मित्रांनो झालेले आहे. मित्रांनो, एक दोन नाही तर मित्रांनो संपूर्ण जे पूर्ण प्लॉट जे मित्रांनो कणूस जे एकदम जाडे जे मित्रांनो झालेले आहे. मित्रांनो, आपल्याला आवरेजसुद्धा याचे परफेक्ट आणि योग्य असे आपल्याला मित्रांनो या कणसापासून मिळून जाईल. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम जे मित्रांनो जाणून घेणार आहोत की मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण मित्रांनो अठरा इंच अठरा इंच मित्रांनो आपण पट्टा जे मित्रांनो ठेवलेला आहे. मित्रांनो, एका झाडामध्ये आपण अंतर जे पाच इंच एवढं ठेवलेलं आहे मित्रांनो अंतर. तर मित्रांनो, त्यानंतर आपण जे पुढचे व्यवस्थापन मित्रांनो आपण खतचे खत व्यवस्थापन आपण कशा प्रकारे केलेले मित्रांनो आपण हे हा हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम जे झिंक कोटेड दाणेदार मित्रांनो आपण टाकलेले आहे. सर्वात प्रथम एका एकरासाठी मित्रांनो आपण एक बॅग जे मित्रांनो आपण टाकलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण दुसऱ्या वेळेस मित्रांनो आपण खत व्यवस्थापन मित्रांनो आपण युरिया प्लस झिंक मित्रांनो आपण एका एका एकरासाठी मित्रांनो पन्नास के जी युरिया प्लस मित्रांनो पाच के जी झिंक मित्रांनो आपण एवढे वापरलेले आहे. तर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो आपले मित्रांनो ज्यावेळेस आपले मित्रांनो मकाचे मित्रांनो तुऱ्यामध्ये येते त्यावेळेस मित्रांनो आपण युरिया प्लस पोटॅश मित्रांनो आपण दोन बॅग जे मित्रांनो टाकलेले. मित्रांनो, अशा रीतीने जे आपल्याला नियोजन जे करावे लागेल तेव्हाच मित्रांनो आपला आपल्याला मित्रांनो असा प्लॉट जे बघायला मिळेल. तर मित्रांनो आपल्या मित्रांनो असे अशा प्रकारे मित्रांनो आपण नियोजन जर केले मित्रांनो आपल्याला ॲव्हरेज जे मित्रांनो शंभर टक्के जास्त प्रमाणात मिळेल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला प्लॉट जे संपूर्ण मित्रांनो हार्वेस्टिंगसाठीचे मित्रांनो आठ दिवसामध्ये मित्रांनो रेडी होऊन जाईल. मित्रांनो, आपण जे मित्रांनो झिरो मशागत या पद्धतीने मित्रांनो आपण इथं जे ही जे मित्रांनो मका जे लागवड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला प्लॉट कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो भेटूया अशीच नवीन कोरे कोरीत नवीन व्हिडिओमध्ये.